Hello student, how are you all? I hope you all are fit and fine. Welcome to online teaching class. इयत्ता तिसरी, विषय मराठी, धडा 22वा, आम्ही खरेदी करतो. चित्र पहा. चित्रात काय काय दिसते ते सांगा. मुलांनो, तुम्हाला माहिती आहे ना की या चित्रामध्ये काय दिसत आहे? एक शालेय वस्तूचा दुकान दिसत आहे. तिथे काही लोक आपल्या शाळेला लागणाऱ्या वस्तू खरेदी करत आहेत. चला तर पाहूया त्या दुकानामध्ये काय काय भेटते ते. वस्तू पहा, त्यांच्या किमती पहा. वस्तूंची नावे व किमती सांगा. रबर 1 रुपया, पेन्सिल 5 रुपये, पेन 10 रुपये, वही 20 रुपये, रंगपेटी 20 रुपये, कंपासपेटी 100 रुपये, टोकायंत्र 5 रुपये, पट्टी 10 रुपये, स्टेपलर 50 रुपये, दप्तर 200 रुपये. खालील नोटा व नाण्यांचे निरीक्षण करा. त्या किती किमतीच्या आहेत ते सांगा. खालील दिलेल्या 5 रुपयाची नोट, 10 रुपयाची नोट, 20 रुपयाची नोट, 50 रुपयाची नोट, 100 रुपयाची नोट, 500 रुपयाची नोट, 2000 रुपयाची नोट, 50 पैशाचे नाणे, 1 रुपयाचे नाणे, 2 रुपयाचे नाणे, 5 रुपयाचे नाणे, 10 रुपयाचे नाणे. धन्यवाद.